खोंडच व्हावं अशी त्याची इच्छा होती आणि त्याची इच्छा पूर्ण झाली. खोंड झालं. खोंडासाठी स्पेशल बैलगाडा शर्यतीला त्याला झुपायचं म्हणून छकड्याची तयार छकडा तयार केला. छकड्यासाठी चाक ह्या मित्राच्या सायकलीची, नव्या सायकलीची चाकं काढली. त्या चाकाला STPचा गन जे असतो ती गन मध्ये ॲक्सल म्हणून वापरला. त्याच्यानंतर बांबू मध्ये एक पैप आहे आणि हा छकडा सिंगल करायचं म्हणलं तर ह्यांना सिंगल येतोय.
हा.
वरती दोन दांड्या जुळवून जू टाकले की डबल पण होतोय.
डबल पण.
आणि याच्यावरती ह्यांची प्रॅक्टिस चालू आहे.
हा.
आता ही प्रॅक्टिस करताय, खोंड पळवताय, खोंडाला नाव दिलंय, पुढे जाऊन हिंदकेसरी व्हायचे. तर मित्रांनो, आपण बाबुळगावमध्ये आलेलो आहे. शर्यत प्रेमी आपले बालमित्र आहेत, बघू शकता त्यांनी आज छकडा तयार केलाय. तो नाद हा कट्टर आहे आणि हा नाद ह्यांना लहानपणातच लागलेला आहे. तर या खोंडाची आणि या मुलांची माहिती घेऊ. नमस्कार दादा,
नमस्कार.
कुठलं गाव आणि पत्ता सांगा तुमचा.
आम
गाव आमचं गाव बाबळगाव.
तुझं नाव?
माझं नाव जय.
जय. तुझं?
मयूर.
मयूर.
हा.
आणि तुझं?
हर्ष.
हर्ष.
हा.
कस काय नाद लागला बैलगाडीचा?
पहिला ह्याला लागलेला.
हा.
ह्यानी जेव्हा व्हिडिओ बघितलेला तेव्हा आम्हाला दाखवलेला, तेव्हापासून आम्हाला नाद लागलाय.
हम्म. हम्म. मग आता हा
तेव्हापासून आम्ही छकडा करायला सुरुवात केली.
हा.
ही खोंड तुमच्या घरी जन्माच्या अगोदरपासून नाद होता.
हा.
हो.
म्हणजे ह्या मयूरला, मयूर ना, मयूरला नाद होता.
हा हा.
देशी गाय गोट्यात नव्हती, तर आधी वडिलांना देशी गाय आणायला लावली. देशी गाय भरल्यानंतर तिला काल खोंडच व्हावं अशी त्याची इच्छा होती आणि त्याची इच्छा पूर्ण झाली.
हो हो.
खोंड झालं. खोंडासाठी स्पेशल बैलगाडा शर्यतीला त्याला झुपायचं म्हणून छकड्याची तयारी केली.
हो.
छकडा कसा बनवला?
छकडा दोन चाक घेऊन.
छकडा दोन चाकं घेतली, मग स्टीलचा पाईप घेतला, पण ती उभा राहत नव्हतं म्हणून आम्ही त्याला पाईप जॉईन केलता आणि मग इळू बांधून इथं पाईप लावला आणि मग हिला बांधून बांधून पॅक केला.
आणि बघा एक नंबर झालाय. पहिला दोन याचा होता, आता सिंगल केलेला आहे.
हा. हा.
आणि याच्यामध्ये मदत कोणी कोणी केली?
आमच्या म्हणजे आमच्या भयानं, म्हणजे माझा भाऊ.
महादेव.
हा.
महादेव.
आणि आम्ही तिघांनी.
ह्या तिघांनी केलंय बघा. आणि किती दिवसात ना असं पळवत?
आठवड्यात ना एकदाच.
आठ आठ आठ.
आठवड्यात नाही एकदा पळवताय.
हा.
आता वय किती आहे याचं?
हा, लई
आता वय महिना झालाय.
महिना झालाय.
महिना झाला.
पण तुम्हाला सपोर्ट करते पूर्ण, खांद्यावर जू घेते.
हो.
जू पण बघा कसं केलेलं आहे, बांधणीची पद्धत बघा कशी केलेली आहे. आणि ती उभा राहिले किती, म्हणजे त्याची माया किती लागली पोरांना बघा. एकदम शांत उभा राहिले, बघू शकता. तुमचं वय किती आहे? कितवीला आहे तुम्ही आता?
मी पाचवीला.
मी सहावीला.
पाचवीला एक आहे, सहावीला एक आहे. काय ठेवलं आपल्या?
Captain.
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 Number 26 26.
Captain number 26 26. काय वाटतं पुढे जाऊन काय करेल?
पुढं जाऊन
जिकल.
जिकल, हिंद केसरी होईल.
हा.
हा.
बर,
हिंद केसरीचा मानकरी.
हिंद केसरीचा मानकरी होणार. तर भैया पाचवीला जाय बघा, पाचवी मधल्या मुलाला हा नाद लागलाय आणि त्यांनी एवढं सुंदर नियोजन केलंय. इंस्टाग्रामवरती ID सांगा तुमचा.
महादेव पराडे 2626.
महादेव पराडे 2626 या ID वरती व्हिडिओ आहे. यांनी झोपलेलं पळवलेलं सगळे व्हिडिओ तुम्हाला त्या ID वरती पाहायला मिळतील. जवळजवळ व्हिडिओ एवढे एवढे व्हायरल झालेत की आता 9 मिलियन व्ह्यू आलेले आहेत त्या व्हिडिओला, तर बघू शकता. तर ह्या छकड्याची निर्मिती कशी झाली हे आपण मयूर कोंड ऐकू. मयूर, कसं काय सुचलं आपल्याला छकडा बनवायचा आहे?
खोंड झालं म्हणून करायला सुरुवात केली.
पहिलं खोंडासाठी काय काय केलं? म्हणजे गाय आणली एक, तर पहिल्यांदा गाय आणली. गायला कुठून भरून आणली?
नंदेश्वर.
नंदेश्वरवरनं मेजर साहेबांचा वळू, तो वळू भरून आणला आणि खूप मनापासून इच्छा होती की गायला खोंडच व्हावं. खोंड झालं. खोंड झालेल्या दिवशी पेढं वाटलं तुम्ही?
हो,
1 किलो.
1 किलो पेढं वाटलं आणि त्या खोंडाला झोपायसाठी छकडा तयार केला. छकड्यासाठी चाकं ह्या मित्राच्या सायकलीची, नव्या सायकलीची चाकं काढली. त्या चाकाला STPचा गन जे असतो ती गनमध्ये ॲक्सल म्हणून वापरला. त्याच्यानंतर बांबू मध्ये एक पैप आहे आणि हा छकडा सिंगल करायचं म्हणलं तर यांना सिंगल येतोय.
हा.
वरती 2 दांड्या जुळवून जो टाकले की डबल पण होतोय.
डबल पण.
आणि याच्यावरती यांची प्रॅक्टिस चालू आहे. आता ही प्रॅक्टिस करताय, खोंड पळवताय, खोंडाला नाव दिलंय, पुढं जाऊन हिंदकेसरी व्हायचे. तर बाबुळगावमधल्या मित्रांची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.